सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या कितीही मोठ्या अडचणी असू द्या किंवा तुमच्या लाखो जरी अडचणी असतील, एक नाही अनेक अडचणी असतील, तरी पण त्या अडचणी आज नक्कीच दूर होणार आहेत. कारण हा जो मी शब्द सांगणार आहे हा स्वामींनी दिलेला शब्द आहे. ज्यांनी कोणी स्वामींचा शब्द पाळला तर त्यांच्या ह्या लाखो अडचणी दूर होणार आहेत. हा शब्द जो आहे हलक्यात घेऊ नका, कारण स्वामींवर विश्वास आणि प्रेम श्रद्धा असेल तर ह्या सर्व काही उपाय किंवा सेवा किंवा तुम्ही जे काही कराल ते स्वामी प्रत्येक गोष्टीला तुम्हाला नक्कीच साथ देतील. शिवाय तुम्ही सेवा कधीही करा किंवा तुम्हाला असं वाटलं की आज मी दुपारी सेवा करू शकते किंवा आज मी संध्याकाळी सेवा करू शकते, अगदी कधीही, पण तुम्ही त्यावेळेला सेवा करता त्यावेळेला तुमचं चित्त एकाग्र पाहिजे, तुमचा विश्वास पाहिजे, तुमची श्रद्धा पाहिजे स्वामींवर. बघा, ज्यांनी ज्यांनी स्वामींवर विश्वास ठेवला, ज्यांची श्रद्धा अतूट श्रद्धा स्वामींवर आहे, त्यांना आजपर्यंत कुठलंही काम नाही झालं हा कधीही नाही, हा विषय कधीही आयुष्यात आला नाही. जे काही झालंय ते व्यवस्थित झालंय, चांगलं झालंय आणि जे हवं होतं त्यापेक्षा जास्त मिळालेलं आहे. कारण स्वामींवर असलेला विश्वास आणि श्रद्धा आणि स्वामींवरचं प्रेम एवढ्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता तुमच्या घरात तुमचा नवरा तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या घरात तुम्हाला सासू सासरे त्रास देत असेल, तुमची मुलं ऐकत नसतील, तुम्हाला घरादारात पैसा पुरत नसेल किंवा ज्या पण काही अडचणी आहेत सांसारिक सांगा किंवा तुम्हाला शरीराला एखादा आजार आहे, जे पण काही आहे, परंतु त्यासाठी तुम्ही एकच सेवा स्वामींची करायची आहे. काय करायचं आहे सांगते का? तुम्हाला जास्त वेळ मिळत नाही, अगदी थोड्याशा वेळातच तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी आहे. आता तुम्हाला रोजच्या 11 माळी जप करायला जमत असेल तरीही चालेल, 3च माळीचा जप करा. पण हा जप कसा करायचा आहे अगदी व्यवस्थितपणे ऐकून घ्या. सर्वात पहिले देवघरात एक दिवा लावायचा आहे. अगदी देवघरात तुम्ही लावत नसाल दिवा, खाली बसत असाल, देवघरवरती असेल ठीक आहे. एखाद्या दिव्याला आसन द्या आणि दिवा तुमच्या समोर लावा, अगदी तुमच्या समोर दिवा लावा. त्यानंतर तुम्ही ज्या माळीवर जप करत असाल ती माळ हातात घ्या, आसनावर बसा, माळ हातात घ्या, दिवा अगदी समोर लावा आणि त्यानंतर दिव्याला प्रज्वलित करा. दिव्याच्या पेटत्या वातीकडे, प्रज्वलित केलेल्या वातीकडे, दिव्याकडे पहा, एकटक पहा आणि तुम्ही काय करायचं बघा, तारक मंत्र म्हणायचा आहे 3 वेळा आणि एक वेळेला तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा तुमचा जो पण कुठला गुरुमंत्र तुम्हाला मिळाला असेल त्या गुरुमंत्राचा तुम्ही जप करा. फक्त एवढंच रोज करा. ह्याने तुम्हाला काय अनुभव येईल, काय प्रचिती येईल ती मला नक्कीच सांगा. कारण बघा, हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे, ही सेवा ज्यांनी कुणी केलेली असेल त्यांना अनुभव आला नाही, त्यांना प्रचिती आली नाही किंवा त्यांनी ज्या ज्या अडचणी दूर होण्यासाठी ही सेवा केलेली आहे ती अडचण त्यांची दूर झाली नाही असं कधीही झालं नाही आणि होणारही नाही. कारण ही जी सेवा आहे ही स्वामींनी स्वतः सांगितलेली आहे. फक्त एवढंच करा, परंतु श्रद्धेने करा, विश्वासाने करा आणि चित्त एकाग्रने करा. कुठलीही सेवा करत असताना हे होईल की नाही होईल किंवा ह्याने काय होईल, हे मी कशाला करू, ह्या सर्व गोष्टी भाकडकथा आहेत. कृपया जर तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही कुठलीही सेवा किंवा कुठलेही उपाय तुम्ही करू नका. अगदी श्रद्धेने उपाय करा, सेवा करा. तुमच्या सर्व सर्व काय लाखो अडचणी नक्कीच दूर होतील आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतील. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.